गांधी चौक पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये थोडीशी पाण्याची अडचण होती, पिण्याच्या पाण्याची. आणि आमच्या सर्व चर्चेमध्ये साई फाउंडेशनच्या अंतर्गत काम करत असताना पोलीस ऑफिसर्सशी नेहमी भेट होत असते, तर त्या चर्चेत असं जाणवलं की इथे शुद्ध पाणी पण नाही आहे आणि थंड पाणी पण नाही आहे. तर म्हणून साई फाउंडेशनची एक जी सामाजिक कमिटमेंट आहे त्याच्यामधून आम्ही इथे RO plant आणि एक वॉटर कूलरचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे. मी साधारण एक 15 दिवसांपूर्वीच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. लातूरची शान म्हणजे गांधी चौकातलं हे जे निजामकालीन पोलीस स्टेशन आहे, तर ही वास्तू आता खूप जुनी झालेली निजामकालीन वास्तू आहे. तर इथे अद्ययावत असं मल्टी स्टोरीड एक मॉडेल पोलीस स्टेशन करण्यासाठीची विनंती केली आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक एन्डॉर्समेंट दिली आणि पालकमंत्र्यांनी आवश्यक त्या सूचना पण काल सर्वांना दिलेल्या आहेत. लवकरात लवकर त्याचं काम सुरू होईल अशी अपेक्षा आपण व्यक्त.